न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात, आनंदी आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत आहे. शहरातील विविध मंडळांच्या वतीने देखावे सादर करण्यात आले असून देखावे पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होताना दिसते आहे. शहरातील वडनेवस्ती येथे देवी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी करत देवीचे मनोभावे दर्शन घेतले. शहरातील नेवासा रोड मित्रमंडळाच्या वतीने पुतळी डान्स डेकोरेशन सादर करण्यात आलाय.
राजे खुशी का कशान सख्या सजलो सांग लुक लुक नारा देवा खट नट खट अवघड ताऱ्याची भरणी ताठी नखट झुल्या.
राजमुद्रा प्रतिष्ठान belapur रोड मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा केलेला वध हा जिवंत देखावा सादर करण्यात आलाय.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, गुलामीची हो वाट लाविली, गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट जी.
बाजार रोड शिवसर्कल युवा प्रतिष्ठानच्या वतीने वटसिद्ध नागनाथ जन्म हा देखावा सादर करण्यात आलाय.
रक्षण केलं. जनजागृती, समाज प्रबोधन, ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक आणि देशभक्ती अशा विविध देखाव्यांची परंपरा असलेल्या शिवसर्कल युवा प्रतिष्ठाननं यावर्षी आपल्या समोर साकारलाय देखावा वटसिद्ध नागनाथांचा जन्म. वटसिद्ध नागनाथांचा जन्म.
झालेलं ब्रह्मतेज आणि ते ब्रह्मतेज सर्पिणीनं भक्षण केलं. कालांतरानं त्या ब्रह्मतेजापासून तिला गर्भ राहिला व आस्तिक मुनींनी त्या ब्रह्मतेजापासून अग्निहोत्र नारायण जन्म घेणार असल्याचं भाकीत केल्यामुळे तिचं सर्पयोनीच्या शत्रूंपासून रक्षण होण्यासाठी त्यांनी तिला एका घनदाट अरण्यात एका वटवृक्षाच्या ढोलीत लपवलं. काही महिन्यांनी वडाच्या झाडात त्याला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू नसून तो साक्षात ना.
ते बाळ घेऊन ब्राह्मण आनंदानं घरी गेला. ते बाळ पत्नीच्या हाती देऊन पत्नीला त्यानं झालेल्या भविष्यवाणी.
राजे छत्रपती तरुण मंडळ दळवी वस्ती यांच्या वतीने कारंजा डेकोरेशन सादर करण्यात आलाय. जय श्रीराम तालीम मंडळाच्या वतीने संगीतमय श्रीदेवी भागवत कथा अमृत सोहळा आयोजित करण्यात आलाय.
एक कार्तिकी आहे, आहे, या नारसी या सर्व ज्या देवी देवता आहेत त्या वणी गावाच्या या पर्वतरांगामध्ये विखुरलेल्या आहेत. आणि असे हे साडेतीन पीठ आणि या साडेतीन पीठाचं अधिष्ठान या महाराष्ट्राच्या मातीला आहे. आणि म्हणून आपण तुमचा आमचं सर्वांचा श्रद्धाभाव जो आहे तो श्रद्धाभाव या जगन्मातेपाशी आहे. फक्त आई कळाली पाहिजे.
श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने लाइटिंग डेकोरेशन देखावा सादर करण्यात आलाय. शिवसेना शारदा उत्सव मंडळ गांधी पुतळा मेन रोड येथे संभाजीराजे यांचा भव्य देखावा सादर करण्यात आलाय.
आमचं काळीज कधीच बेईमान झालं नाही आबासाहेब. आम्हाला बालपणापासूनच मायेचा कण कधी मिळालाच नाही. वात्सल्येला ममतेला आम्ही भुकेलेच राहिलो. पराक्रमांची संततधार बरसत असलेल्या या महाराष्ट्रात आपुलकीचं एखादं रोपटं आम्ही शोधत राहिलो. भावनांची, शक्तीची, दोस्तीची, रक्ताची शिंपण आम्ही केली, पण आमच्या नशिबी आली ती फक्त विषवृक्ष. त्यामुळे आज आज महाराष्ट्राच्या भाग्य विधात्या शिवरायांचा हा दिलेर छावा औरंगजेबाच्या साखळदंडात बंदिस्त झालाय. म्हणे इस्लाम धर्म स्वीकार कर, म्हणे हिंदू धर्माचा त्याग कर. पुत्रावर कुठलीही वेळ आली तरी आईच्या पदराचा विसर पडत नसतो त्याला. माझ्या शरीराला वेदनेच्या महापुरात बुडवून टाकलंस तरी औरंगजेब, हा धर्मवीर संभाजी तुझ्या धर्मांधतेसमोर जराही झुकणार नाही.
स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीने हनुमान लंका दहन करतानाचा देखावा सादर करण्यात आलाय.
खूप आनंद झाला. रावणाला आपली शक्ती न दाखवता परत जाणं मारुती रायाला काही पटेना. त्यानं मग अशोक वाटिकेचा पूर्ण विध्वंस केला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शिवमुद्रा तरुण मंडळ बालिका हायस्कूल रोड यांनी फुलांचा देखावा सादर केला आहे. जिजामाता तरुण मंडळाच्या वतीने रेणुका माता माहूरगड यांचा देखावा सादर करण्यात आला आहे. जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आदियोगी प्रतिकृती आणि बलिदान छावाचे हा जिवंत देखावा, तर नॉर्दर्न बेंच शारदा उत्सव मंडळाच्या वतीने केदारनाथ मंदिर देखावा सादर करण्यात आला आहे. साईराम मित्र मंडळ belapur रोड मुळा प्रवरा शेजारी यांनी खाटू श्यामजी यांचा देखावा सादर केला आहे.
का दोषी तो मैं हूँ, उन्हें भरोसा है, तूने पाला पोसा है, उनको मैं हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है.
तसेच जय भोले मित्र मंडळ गोंदवणी यांच्या वतीने नरसिंह देखावा सादर करण्यात आला आहे. जागृती मित्र मंडळ मेन रोड यांनी स्वामी समर्थ देखावा सादर केला आहे.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, पाठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, तिला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी.
शहरातील विविध मंडळाचे देखावे पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.